नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. गेल्या वर्षीच्या जून महिन्यामध्ये लोकसभेचे निकाल जाहीर झाले. भाजपला केवळ दोनशे चाळीस जागांवर रोखल्याबद्दल काँग्रेसला हर्षवायू झाला होता. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली या राज्यामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि त्याच्यानंतर Congress नेत्यांचे पाय जमिनीवर आले. काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीमध्ये देशाची सत्ता काबीज करायची आहे, परंतु सत्तेकडे जाणारी पाऊलवाट त्यांच्या नजरेच्या सुद्धा टप्प्यात नाही आहे. पक्षामध्ये जान फुंकण्यासाठी काँग्रेसने गुजरातमध्ये राष्ट्रीय अधिवेशनाचा घाट घातला. या अधिवेशनामध्ये गुजरातमध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा गुजरात काबीज करण्याचा संकल्प काँग्रेसच्या नेत्यांनी सोडलेला आहे. याच राज्यातून भाजपचा भाग्योदय झाला आणि त्याच राज्यामध्ये काँग्रेसने भाजपला आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डाव्या आणि लिब्रांडू विचारवंतांनी गुजरातला भाजपची हिंदुत्वाची प्रयोगशाळा ठरवलं आणि याच प्रयोगशाळेमध्ये Congress नेते एक नवा प्रयोग करतायत, आपल्या पक्षामध्ये जान फुंकण्याचा. त्यासाठी राष्ट्रीय अधिवेशनाच्या आयोजनासाठी गुजरातची निवड करण्यात आली. गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या काही निवडणुकांमध्ये Congress पक्ष सातत्याने मार खातोय. Congress पक्षाचा वारंवार दारुण पराभव होतोय आणि त्यामुळे बहुधा काँग्रेसला सरदार पटेलांची आठवण झालेली दिसते. ज्या सरदार पटेलांना भाजपने हायजॅक केलं अशा प्रकारचा दावा Congress नेते वारंवार करत होते, त्या सरदार पटेलांवर पुन्हा एकदा दावा ठोकण्याचा प्रयत्न या अधिवेशनाच्या निमित्ताने काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे. Jawharlal Nehru आणि Sardar Patel यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नव्हते. भाजपच्या नेत्यांनी कायम या मुद्द्यावरून देशाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पटेल आणि नेहरू एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या अशा प्रकारचं प्रतिपादन काँग्रेसचे अध्यक्ष Malikarjun Kharge यांनी या अधिवेशनाच्या दरम्यान केलेलं आहे. सरदार पटेलांची दीडशेवी जयंती Congress पक्ष देशभरामध्ये साजरी करेल अशी घोषणाही त्यांनी केली. बहुधा नेहरूंच्या नावावर मतं मिळत नाहीत याची जाणीव आता काँग्रेसच्या नेत्यांना झालेली आहे आणि त्यामुळे Congress नेतृत्व आता पटेल शरण झालेलं आहे. देशाचे पहिले गृहमंत्री Sardar Patel यांचा मृत्यू झाला पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी. त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी होऊ नका असे आदेश तत्कालीन पंतप्रधान Jawharlal Nehru यांनी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी आणि अन्य महत्त्वाच्या सरकारी अधिकाऱ्यांना दिला होता. ज्या नेहरूंनी हे आदेश दिले त्यांचे पटेलांचे मतभेद नव्हते, हा Malikarjun Kharge यांचा दावा आहे आणि या दाव्यावर जनतेने विश्वास ठेवावा अशी त्यांची इच्छा आहे. नेहरू आणि पटेलांमध्ये केवळ मतभेद नव्हते, नेहरू पटेलांचा प्रचंड द्वेष करायचे अशी खंडेभर उदाहरणं आपल्याला समकालीन लेखकांच्या लिखाणामध्ये आढळू शकतील. याच्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आचार्य कृपलानी आहेत, नेहरूंचे मंत्रिमंडळातील सहकारी के एम मुन्शी आहेत, Sardar Patel यांच्या कन्या मणिबेन पटेल आहेत, महात्मा गांधींचे नातू राजमोहन गांधी आहेत, असे आणि अशा अनेक लेखकांच्या लिखाणामध्ये अशी सविस्तर उदाहरणं आलेली आहेत, सविस्तर प्रसंग आलेले आहेत. तरीसुद्धा थापा मारण्याच्या उद्देशाने का होईना काँग्रेसच्या नेतृत्वाला Sardar Patel आंची आठवण झाली असेल तर हेही नसे थोडके असंच म्हणावं लागेल. काँग्रेसचं अध्यक्षपद जरी Malikarjun Kharge यांच्याकडे असलं तरी पक्षाला दिशा देण्याचा अधिकार त्यांच्याकडे नाही आहे. तो अधिकार असतो Sonia Gandhi, Rahul Gandhi, Priyanka Wadra यांच्याकडे, कारण ते गांधी आहेत. त्यामुळे Malikarjun Kharge यांचं भाषण होणं पुरेसं नसतं. Rahul Gandhi यांचं भाषण अधिवेशनामध्ये होणं अत्यंत महत्त्वाचं असतं. Rahul Gandhi यांचं या अधिवेशनामध्ये भाषण झालं. Rahul Gandhi जेव्हा पत्रकार परिषदा घेतात, संसदेमध्ये बोलतात किंवा ते जाहीर सभांमध्ये बोलतात, त्यांच्या भाषणाचे मुद्दे सगळीकडे तेच तेच आणि तेच असतात. मग आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे नेणार, देशामध्ये असलेली आर्थिक विषमता, अगडे पिछडे, अग्निवीर हेच त्यांच्या भाषणाचे मुद्दे होते आणि तेच रटाळ मुद्दे त्यांनी या अधिवेशनाच्या दरम्यान उपस्थित केले आणि केंद्र सरकारवर शरसंधानसुद्धा करण्याचा प्रयत्न केला. Rahul Gandhi यांच्या भाषणामध्ये देशाच्या भल्याचा विचार कमी आणि राजकारण जास्त असतं. देशात तब्बल सहा दशकं Congress पक्षाची सत्ता होती आणि त्यातसुद्धा एका घरातल्या तीन पंतप्रधानांनी या देशावर सत्ता राबवली. त्यांच्या सत्ताकाळामध्ये ते जे करू शकले नाहीत, जे त्यांना करता आलं नाही, अशा प्रकारच्या मागण्या विद्यमान केंद्र सरकारकडे करायच्या आणि त्या पूर्ण होत नाहीत म्हणून बोटं मोडायची, ही Rahul Gandhi यांची तरा आहे. आणि या अधिवेशनादरम्यान त्यांनी जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. त्यांच्या रट्टाळ भाषणाला दोन नव्या मुद्द्यांचा तडका होता. एकतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरामध्ये लावलेले टेरिफ आणि बांगलादेशचे हंगामी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी केलेली वायफळ बडबड या मुद्द्यांच्या आडून Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकारवर शरसंधान करण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात Rahul Gandhi यांच्या भाषणाबद्दल बोलायचं झालं तर बाटलीही जुनी आणि दारूही जुनी अशा प्रकारची परिस्थिती होती. त्यांनी तेच मुद्दे उपस्थित केले जे गेली अनेक वर्ष ते उपस्थित करतायत आणि ज्या मुद्द्यांकडे जनता ढुंकूनसुद्धा बघत नाही आहे, जनता त्यांना प्रतिसाद देत नाही आहे. Rahul Gandhi यांनी हे मुद्दे उपस्थित केले आणि Congress पक्षामध्ये जान फुंकण्याचा प्रयत्न केला. गुजरातमध्ये आयोजित केलेल्या अधिवेशनाच्या निमित्ताने काँग्रेसच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा काँग्रेसची नीती देशासमोर ठेवली. जनतेने या नीतीवर प्रश्नचिन्ह लावलेलंच आहे, परंतु आणखी एक प्रश्नचिन्ह आहे, ते प्रश्नचिन्ह काँग्रेसच्या नियतवर आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने देशातला चौसष्ट कोटी हिंदू जातीपातीचा विचार न करता प्रयागराजच्या त्रिवेणी संगमावर एकवटला, सगळ्यांनी पवित्र स्नान केलं. हे परिवर्तन काँग्रेसच्या नेतृत्वाच्या लक्षात येत नाहीये. अयोध्येतील श्री राम मंदिर आणि श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने या देशातील करोडो हिंदूंच्या मनामध्ये निर्माण झालेली श्रद्धाभक्तीची सुप्त लाट Congress नेतृत्वाच्या लक्षात येत नाहीये. हा देश एका वेगळ्या वळणावर उभा आहे याचं Congress नेतृत्वाला भान नाहीये. हे नेते अजूनही सेक्युलरिझम, गंगा जमनी तहजीब, अगडे पिछडे हा जो जुना माल त्यांच्याकडे आहे तोच माल हिंदू समाजाच्या गळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न करतायत. देशामध्ये एक सुप्त परिवर्तनाची लाट दिसते, परंतु Rahul Gandhi यांची गाडी जातीवरच अडकलेली दिसते.
Rahul Gandhi यांचे पणजोबा Jawharlal Nehru यांचं एक विधान खूप प्रसिद्ध आहे. तसं म्हणायचं की मी अपघाताने हिंदू आहे. Rahul Gandhi तसे अपघाताने भारतीय आहेत. भारतीय जनतेचं जनमानस Rahul Gandhi ना लक्षातच आलेलं नाही आहे. भारतीय जनमानसाचे अंतरंग त्यांना कळलेलेच नाही आहेत आणि म्हणून जोपर्यंत Rahul Gandhi यांच्याकडे पक्षाची सूत्र आहेत तोपर्यंत पक्षाचं काहीही भलं होण्याची शक्यता नाही आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये Congress पक्षाचा दारुण पराभव झाला. या पराभवाची कारणं शोधून काढण्यासाठी Congress अध्यक्षा Sonia Gandhi यांनी ए के अँटोनी यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीची नियुक्ती केली. या समितीने पक्षाच्या अनेक नेत्यांशी, जनतेशी, कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि सखोल संशोधनानंतर एक अहवाल Congress पक्षाला दिला, Sonia Gandhi ना दिला. या अहवालामध्ये असं स्पष्ट म्हटलं होतं की Congress हा हिंदू विरोधी पक्ष आहे आणि या पक्षाची भूमिका मुस्लिम धार्जिणी आहे, अशा प्रकारची भावना जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचाच फटका Congress पक्षाला बसलेला आहे. या अहवालानंतर खरं तर काँग्रेसने आत्मपरीक्षण केलं पाहिजे होतं, आपल्या चुका सुधारल्या पाहिजे होत्या, परंतु काँग्रेसच्या नेतृत्वाने म्हणजे Sonia Gandhi यांनी या अहवालाकडे साफ दुर्लक्ष केलं. याच्यात जो निष्कर्ष देण्यात आला होता ते निष्कर्षाकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचमुळे Congress पक्षाची आज माती झालेली दिसते. पक्षाची हिंदू विरोधी भूमिका आणि मुस्लिम तुष्टीकरण हीच ती खरी समस्या होती की ज्याच्यावर उपाययोजना करण्याची गरज होती, परंतु त्यावेळी ते घडलं नाही आणि आत्ता ते घडण्याची शक्यता नाही आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा तुष्टीकरणाचा जो आजार होता तो बळावत गेला आणि आज अशी परिस्थिती आहे की तो आजार आता बरा होण्याच्या पलीकडे गेलेला आहे. आणि त्यामुळे काँग्रेसच्या युवराजांना म्हणजे Rahul Gandhi यांना, काँग्रेसच्या ज्या युवराज्ञी आहेत Priyanka Wadra यांना हमखास विजयासाठी वायनाडसारखा एखादा मतदारसंघ शोधावा लागतो ज्याच्यामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या अठ्ठावीस पॉईंट पासष्ट टक्के आहे. वर्तमानातला Congress पक्ष हा मुस्लिमांच्या मतावर जगतोय, परंतु ही मंडळी मुस्लिमांशी सुद्धा प्रामाणिक नाही आहेत. वायनाडमधून Rahul Gandhi लोकसभेवर निवडून आले. जेव्हा वायनाडवर नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा Rahul Gandhi तिथे फिरकले सुद्धा नाहीत. Priyanka Wadra ज्या काँग्रेसच्या दोन नंबरच्या नेत्या आहेत, संसदेमध्ये जेव्हा वक्फ सुधारणा विधेयकावर मतदान झालं तेव्हा Priyanka Wadra यांनी मतदानामध्ये सहभागच घेतला नाही. Rahul Gandhi तर या चर्चेमध्ये सहभागी झाले नाहीत, त्यांनी तोंडसुद्धा उघडलं नाही. ही काँग्रेसच्या नेतृत्वाची परिस्थिती आहे. गुजरातमध्ये आयोजित करण्यात आलेल्या Congress पक्षाच्या अधिवेशनामध्ये Congress पक्षाच्या नेतृत्वाने गुजरात जिंकण्याचा संकल्प सोडला, परंतु या अधिवेशनामध्ये काँग्रेसच्या दोन नंबरच्या नेत्या Priyanka Wadra अनुपस्थित होत्या. त्यांना म्हणे वैयक्तिक कार्यक्रम होता, त्यामुळे पक्षाध्यक्ष Malikarjun Kharge यांच्याकडून त्यांनी परवानगी घेतली होती या अधिवेशनाला गैरहजर राहण्याची. आता Malikarjun Kharge हे पक्षाचे अध्यक्ष जरी असले तरी ते गांधी परिवारापेक्षा मोठे थोडेच आहेत, त्यामुळे Priyanka Wadra यांनी परवानगी मागितली तर ती न देण्याची हिंमत Malikarjun Kharge दाखवू शकतील का? त्यांनी परवानगी दिली.
परंतु ज्या पक्षाच्या अधिवेशनामध्ये Congress पक्षामध्ये प्राण फुंकण्याचे संकल्प सोडण्यात आले, Congress पक्षाला पुन्हा एकदा मजबूत करण्याचे संकल्प सोडण्यात आले, त्या कार्यक्रमामध्ये Priyanka Wadra या गैरहजर राहिल्या. त्यांना वैयक्तिक कार्यक्रम या अधिवेशनापेक्षा मोठा वाटला. म्हणजे तुमचं नाक इंदिरा गांधी यांच्यासारखं आहे म्हणून तुम्ही फार मोठ्या नेत्या होऊ शकत नाहीत. तुम्हाला पक्षासाठी राबावं लागतं, तुम्हाला पक्षासाठी कष्ट करावे लागतात आणि तुम्ही जर नेते असाल तर तुम्हाला पक्षाला दिशा द्यावी लागते. काँग्रेसला जर देशाच्या सत्तेवर यायचं असेल तर त्याच्यासाठी भाजपचा पराभव करणं आवश्यक आहे आणि भाजपचा पराभव फक्त भाजपला शिव्या घालून होणार नाही. संसदेमध्ये जेव्हा वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चा होती तेव्हा दोन्ही सदनामध्ये पहाटेपर्यंत चर्चा सुरू होती. भाजपचे तमाम नेते या चर्चेसाठी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री आणि ज्येष्ठ भाजप नेते Amit Shah सुद्धा पूर्ण वेळ सभागृहामध्ये उपस्थित होते. लोकसभेमध्ये सुद्धा होते आणि राज्यसभेमध्ये सुद्धा होते. जेव्हा विरोधी पक्षाचे नेते या वक्फ सुधारणा विधेयकावर बोलत होते तेव्हा Amit Shah त्यांचं बोलणं कान देऊन ऐकत होते, त्यांचे मुद्दे नोंदवून घेत होते. जेव्हा Amit Shah आंनी या चर्चेला उत्तर दिलं त्या चर्चेमध्ये सगळ्या सदस्यांनी जे मुद्दे उपस्थित केले, प्रमुख मुद्दे, त्या मुद्द्यांचं उत्तर देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वक्फ सुधारणा विधेयकावर राज्यसभेमध्ये पहाटे अडीच वाजेपर्यंत चर्चा झाली, त्याच्यानंतर मतदान झालं. त्याच दिवशी सकाळी छत्तीसगडमध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा एक कार्यक्रम होता. पहाटेपर्यंत त्या चर्चेमध्ये सहभाग घेऊन नंतर मतदान करून Amit Shah या कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहिले. म्हणजे त्यांना जेमतेम एका तासाची झोप मिळाली असेल, कदाचित झोप मिळाली सुद्धा नसेल, परंतु Amit Shah सलग या चर्चेमध्ये उपस्थित राहून दुसऱ्या दिवशी त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा पोहोचले. याचा अर्थ काय की याचा अर्थ भाजपचे नेते पक्षासाठी त्यांची जी जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी चोवीस तास काम करण्याची क्षमता ठेवतात आणि त्या तुलनेमध्ये Rahul Gandhi कुठे आहेत, त्या तुलनेमध्ये Priyanka Wadra कुठे आहेत याचा विचार Congress नेतृत्वाने केलेला बरा. तात्पर्य असं आहे की जोपर्यंत Congress पक्ष आपल्या हिंदू विरोधाची भूमिका सोडत नाही, जोपर्यंत तुष्टीकरण बंद करत नाही, जोपर्यंत देशहिताच्या मुद्द्यावर Congress पक्ष राजकारण करणं बंद करत नाही, तोपर्यंत जनतासुद्धा Congress पक्षाचा सकारात्मक विचार करेल याची शक्यता खूप कमी आहे. आणि तोपर्यंत ही अधिवेशनं वगैरे म्हणजे निव्वळ टाइमपास ठरेल. जे लोक स्वतः आपल्या पक्षाबद्दल गंभीर नाही आहेत, जनता त्यांना गांभीर्याने का म्हणून घेईल. तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.